हे बघा मस्तपैकी पाणी ॲड करूया. हे बघा मस्तपैकी कालवणाला उकल आले आणि मस्त बघा कोलब्या बघा, आणि इथं लगेच मांजर आली बघा वासावर. हे बघा कोलब्या पलवाला आले. कोलब्या मस्तपैकी एक साईडनं शिजल्या असतील, आता पलटी करून घेऊया. आ हा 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 काय भारी वाटते एकदम. असा मित्रांनो वनभोजन तुम्ही करायला पाहिजे नक्कीच. आता कसा गरमीचा महिना पण चालू आहे, या जेवायला या. कोलंबी
आता तू लाडी गोडीनं फिरवशील, उद्या मला सोडून देशील.
कोलंबी फ्राय एक नंबर. अरे खा नाही तो घरात येऊन पलवून खातस, दिलंय तर खास नाही. ॲक्शन आहे नुसती, बाकी काय नाही. नमस्कार मित्रांनो, कसे सगळे मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, व्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या हक्काच्या आगरी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Nishant Patil Edits. आणि मी Nishant Patil तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या नवीन व्लॉगमध्ये. व्लॉग म्हणजे आज कुकिंग व्हिडिओ मी मस्तपैकी Kolambi Fry आणि कोलंबीचा कालवण, म्हणजे कोलंब्यांचा आपला कालवण बनवणार आहे आणि ते पण चुलीवर. तर ही व्हिडिओ थोडी वेगळी असणार आहे, तर नक्की व्हिडिओला पुढे लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. चला वेळ न घालवता वळूया व्लॉगकडे. हे बघा मित्रांनो, मस्तपैकी कोलब्या साफ करून आपण घेतलेल्या आहेत आणि आपण पूर्ण म्हणजे बिना हे हे काढता आपण कोलबीचं कालवण गावठी पद्धतीने एकदम कालवण करणार आणि त्याच्यात आपण तईमध्ये करणार, त्याला बोलतात तई. हे बघा मातीचा भांडा आहे, मस्त धुवून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये करणार आहोत आणि सगळं आपला सामान इकडे रेडी आहे. तर चला पटापट आता हे बघा, ही आहे चूल, ही आमची चूल आहे मस्तपैकी मम्मीने बनवलेले, मम्मी पप्पा दोघंही डायरेक्ट कन्स्ट्रक्शन करून चूल बनवलेले आहे. हे आहेत लाकडं आहे ना, बोलतात कुऱ्या आमच्या भाषेत. मस्तपैकी मी सेटअप लावून ठेवलेला, आता पेटवतो आणि पटापट आपल्या व्हिडिओकडे जाऊया. तर चला मित्रांनो, तर पहिला तर आपण कोलंबी मॅरिनेट करून घेऊया. त्याच्यासाठी पहिला आपण मीठ, चवीपुरतं मीठ. हे बघा आपल्या या कोलंबी आहेत राईट साईडला आहे, थोडं मोठं आहेत, सो आपण फ्रायला वापरणार आहोत. मस्तपैकी असं मीठ लावून घेऊ, थोडीशी हळद, आपला घरगुती आगरी कोळी मसाला एक ते दीड चमच आपण वापरणार, गरम मसाला, धना जिरा पावडर, थोडासा हिंग आणि आपला कलरवाला लाल मसाला म्हणजे काश्मीरी काश्मीरी मसाला बघा आपण अर्धा चमच टाकूया.
आणि ह्याच्यात आपण ही बघा मिरची आणि लसणाची पेस्ट, पेस्ट म्हणजे वाटलेलं आहे थोडं ते, तर हे आपण मस्तपैकी मिक्स करून घेऊया. मस्त मिक्स करून घेऊया आपण फ्रायची कोलंबी. चमच्याने काय मिक्स नाही होत नाही, हातानेच करायला लागणार आहे आपल्याला मस्तपैकी. हा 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 बघा कसला मस्त कलर आलेला आहे पद्धतशीर, आणि पूर्ण मसाला पण कोलंबीला मस्तपैकी लागलेला आहे. हे बघा एक नंबर. तर हा थोडा मॅरिनेट करून दहा मिनटं ठेवूया असंच आणि आपण कालवण बनवायला घेऊया. तोपर्यंत चूल भेटूया. मित्रांनो सगळं सामान साहित्य सेट झालेलं आहे. हे बघा पाणी मस्तपैकी हात धुवायला घेतलं आणि लाकडं वगैरे लावून झालेले आहेत. आता पहिली चूल पेटून घेऊया. माचीस. मित्रांनो मस्तपैकी मस्तपैकी आग झालेली आहे, मस्तपैकी आग झालेली आहे. आता मग आपण तई चढूया. हे बघा पाण्यात धुवून घेतले मस्तपैकी, आतमध्ये नाही दिलं तर नशीब, बघायला लागेल जरा. मित्रांनो मस्तपैकी आता आपण तई ठेवलेली आहे आणि जरा एक खिला तुटला, मला माहिती नव्हता, त्याच्यामुळे तात्पुरता जुगाड केला आहे. मस्तपैकी तापला की आपण त्याच्यात तेल ॲड करू आणि नंतर मग याला जशी फोडणी देऊ तशी साईडला लगेच कोलब्या पण ठेवू फ्राय करायला. मस्तपैकी तापलेले आहे, धूर बीर आला एकदम पद्धतशीर. आता आपण त्याच्यात तेल ॲड करूया, दोन ते तीन माप तेल, जेवढी तुमची म्हणजे कालवण असेल त्याच्यानुसार तुम्हाला ॲड करायला लागेल. तेल मस्तपैकी तापू द्या का लगेच आपण लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकून लगेच फोडणी देऊ. काम पच्चीस. याला मित्रांनो कसं चुलीवरचा जेवण खायला ना एक वेगळीच चव आणि वेगळीच मजा येतं, त्याला एक वेगळाच फ्लेवर येतं, त्याच्यामुळं भारी वाटतं. तर आज म्हणूनच तुम्हाला तुमच्यासाठी खास चुलीवरच्या कोलब्यांची रेसिपी घेऊन आलो मी, त्याच्यासाठी नक्की व्हिडिओला लाईक करा. तेल बघा कसा मस्तपैकी तापला. आता त्याच्यानं लगेच आपण आला आणि आपला सॉरी लसूण आणि मिरचीची पेस्ट टाकूया. असं बघा एकदम मस्तपैकी आणि पली घेऊया. याच्यावरती तुम्हाला अंदाज नाही येणार नवीन काही बनवत असेल तर, कारण आग कशी कधी पण पेटतं कधी पण कमी होतं, त्याच्यामुळं जरा अंदाज घेऊन करा. लगेच आपण ताबडतोब त्याच्यात मसाले वगैरे आपले टाकून घेऊया. मसाला, हळद, गरम मसाला, हिंग, पटापट त्याच्यात आपण टाकला की लगेच त्याच्यात आपण कोलब्या ॲड करणार आणि वरून मग मीठ ॲड करणार. आता गॅस फास्ट आहे त्याच्यामुळं पटापट आपल्याला हा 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 काय मस्तपैकी फोडणीचा वास आलाय पद्धतशीर. आता ह्याच्यात आपण थोडा पाणी ॲड करणार. हे बघा मस्तपैकी पाणी ॲड करूया. असली फ्लेम आली बघा बाहेर. हा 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 काय मस्तपैकी वास आलाय फोडणीचा, तंदूर सारखा एकदम. त्यांना मस्तपैकी शिजत देऊया. थोडा अजून पाणी ॲड करूया. मस्तपैकी उकळ येईल त्याच्यानंतर. तोपर्यंत आपण मीठ वगैरे टाकून घेऊया. चवीपुरता मीठ तुमच्या अंदाजाने टाका, नाही तर पक्का खार करा. आणि नंतर मग त्याच्यानं आपण थोडा उकल आली की लगेच हे बघा शेंगा शेगटाच्या आणि बटाटा कापून टाकूया. मस्तपैकी कालवणाला कसा उकल आलाय एकदम भारी. आता लगेच आपण याच्यान हे बघा याच्यानंतर मस्तपैकी आपली बटाटे आणि शेंगा टाकून घेऊ. शेगटाच्या हे बघा बटाटे आणि शेंगा मस्तपैकी ते शिजतील. हा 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 वास एक नंबर आला, एक नंबर काम पच्चीस आला. आणि तिकडं आपण लगेच तवा चढवलेला, त्याच्यावरती आपल्या कोलब्या फ्राय करू आपण. तवाला तापू दे मस्तपैकी. तवा पण हे बघा मस्तपैकी तापलेला आहे, त्याच्यात पण आपण आता तेल ॲड करूया. इकडं कालवण पण मस्तपैकी उकलते. हा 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 मस्त. हे बघा धूर आला म्हणजे तवा तापलाय पद्धतशीर. तर लगेच आपल्या मॅरिनेट केलेल्या कोलब्या त्याच्यात ॲड करू आपण. तोपर्यंत जोपर्यंत या कोलब्या फ्रायवाल्या शिजतील ना तोपर्यंत आपला कालवण पण रेडी असेल, शेंगा आणि बटाट शिजून. चला आता या कोलब्या टाकूया त्याच्यामध्ये. आहा तवा थोडा क्रॉस लागलाय आणि साईज जरा मोठी आहे आपल्या चुल्याची. अशी नक्षी बनवले बघा मस्तपैकी. मसाला राहिलेला त्याच्यात आपण ॲड करणार वरून.
हे बघा पद्धतशीर. बघा मस्तपैकी कालवणाला उकल आले आणि मस्त बघा कोलब्या बघा. आणि इथं लगेच मांजर आली बघा वासावर. हे बघा कोलब्या पलवाला आलेली. कोलब्या मस्तपैकी एक साईडनं शिजल्या असतील, आता पलटी करून घेऊया. तवा हलतंय तर असं वाटतंय झटकन खाली परल डायरेक्ट चुलीन. <laughs> हे बघा, यात आपल्याला मस्त कमी आगेवरती शिजवायचं आहे, पण आता आग आपली काय कंट्रोलमध्ये नाही, त्याच्यामुळे कुऱ्या आपल्याला इकडच्या तिकडे फिरवायला लागणार आहेत. हे बघा अशा गॅस पेटला का लगेच जास्त झाला का लगेच हे बघा अशा कुऱ्या फिरवायला लागतात इकडे तिकडे. आता बऱ्यापैकी मस्त कमी याच्यावरती शिजतील. आणि कालवणाला पण बघा, कालवण पण लगेच आपला पाच मिनिटात रेडी होईल. आता कमी आगेवरती कोलब्या मस्तपैकी शिजतात. एक साईड आपण पलटी करून घेऊया. आणि कोलब्यानं आम्ही थोडा पाणी शिंपडला, म्हणजे कसा गॅस आग फास्ट असते ना, त्याच्यामुळं सुकायला नको पटकन किंवा करपायला नको, त्याच्यामुळं थोडा पाणी शिंपडलेला आहे, जास्त नाही, एकदम नॉर्मल, पातळ पातळ. यावर आता आपण मस्तपैकी झाकण ठेवूया, म्हणजे वाफेवरती एकदम. आणि खालची आग पण आपण कमी केलेली आहे. हे बघा हा पण एकदम आरामशीर होईल आता, एक पाच ते दहा मिनिटात रेडी होईल. त्यांचा का अपडेट आहे बघूया. हा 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 मस्तपैकी एकदम पद्धतशीर. झाकण ठेवला ना म्हणजे कशा आतमधून प्रॉपर शिजतात, नाही तर आपल्याला बाहेरून वाटेल शिजल्यात काल्या काल्या होतील, पण आतमधून त्या तशाच कच्च्या राहतील थोड्या थोड्या. कोलबे आपल्या रेडी आहेत बऱ्यापैकी. आता लगेच कोथिंबीर टाकून हे आपण ऑफ करायला लागेल गॅस. गॅस म्हणजे चूल, चुलीवरशी उतरायला लागेल. तवा हलतंय बघा.
परत आपण याच्यावर झाकण ठेवूया. मित्रांनो कोलब्यांवरती मस्तपैकी बघा रेडी झालेले आहेत आपल्या. त्याच्यावरती थोडी कोथिंबीर टाकून पलटी करणार पाच मिनिटासाठी आणि मग परत दुसऱ्या साईडने कोथिंबीर टाकून मग रेडी होणार आपल्या कोलंबी फ्राय. परत आता याच्यावर आपण झाकण देऊन ठेवूया. तर मित्रांनो आपल्या कोलंब्या ऑलमोस्ट रेडी झालेले आहेत. एकदम आग पण एकदम आपण कमी केलेली आहे. थोडी कोथिंबीर मारू आणि पलटी केला म्हणजे रेडी झालेले आहेत. हे बघा, आ हा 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 एक नंबर Kolambi Masala Fry. जास्त ड्राय पण नाही झाला आणि जास्त पाणी पण नाही झाला आहे बघा, एक नंबर. चला कोलंबी आपल्या फ्राय तर रेडी झालेले आहेत. आता आपण कालवण बघूया काय. कालवणाला आता मस्त थोडा अजून उकल येऊ द्या. ह्याच्यावर तोपर्यंत आपण झाकण देऊन ठेवू. कालवणाला उकलाला मस्त थोडा आटला का कालवण पण आपला रेडी होईल. तर मित्रांनो अशाच संडे स्पेशल रेसिपीसाठी नक्की कमेंट करा आणि कमेंट करून सांगा की अशा रेसिपीज तुम्हाला पुढे बघायला आवडतील का. म्हणजे आता ही पहिलीच आपली व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे आपण घरीच बनवली, म्हणजे चुलीवर बनवले. नेक्स्ट व्हिडिओ आपण शेतावरती किंवा नदीच्या बाजूला किंवा खदानीजवळ असा भरपूर वेगवेगळे आयटम्स म्हणजे ट्राय करणार आहोत. तर नक्की कमेंट करून सांगा की तुम्हाला अशा व्हिडिओज बघायला आवडतात की नाही. तर मित्रांनो आपले बघा कोलंबी रेडी झालेली आहे मस्तपैकी. तर चला आपण आपल्या आबऱ्यात जाऊया वनभोजन करायला. हे बघा हे आमचा आबरा गार्डन मस्तपैकी. इथं काम पच्चीस ताट घेऊन येतो, थांबा. तर मित्रांनो हे बघा आमची झाडं बिडं आम्ही लावले, मस्त फुलं बिलं. हे बघा गोंडा बिंडा सगळा लावलेला आहे इकडं, पपई बिपई आहेत. आणि हे बघा आपला जेवण मस्तपैकी भात घेतलाय, काकडी मस्तपैकी मीठ मसाला मारून, थंड पाणी आहे बघा चिल्ड एकदम. आणि आपल्या दोन आयटम्स मेन कोलंबी आणि फ्राय आणि कालवण. तर चला सुरुवात करूया मस्तपैकी. हे बघा कालवण एकदम आटवलं आहे, मी जास्त ठेवला नाही रस्सा, कारण जेवढा आटवू तेवढा भारी टेस्टला लागेल. शेंगा पूर्ण शिजल्यान. हा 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 कसला भारी वाटते बघा रस्सा. शेंग शेकटाची रस्सा वरून थोडासा वाढतो.
आणि आता आपण फ्राय घेऊया. बघा साईज कसली मस्त आहे एकदम. कोलंबी पण एकदम मस्त शिजल्या ना आपल्या. आ हा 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 काय भारी वाटते एकदम. असं मित्रांनो वनभोजन तुम्ही करायला पाहिजे नक्कीच. आता कसा गरमीचा महिना पण चालू आहे, तर चला जेवायला सुरुवात करूया आपण मस्तपैकी. पहिली शिंग बघूया. बाबा गरम आहे मस्तपैकी एकदम. घास मारायला लागेल पहिला भाताचा. आ हा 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 काय वास सुटला एकदम मस्त. या जेवायला या. झालं झालं मस्त झालं कोलंबी भारी. काकडी खाऊया. Kolambi Fry एक नंबर आहे.
जुली तुला होईल लवकर. हे माझ्या प्रेमाची पारख जुली तुला होईल लवकर. जुली गो जाईन मी मुंबईच्या शहरा, फुलांचा गोजेला आणीन. जुली गो दे ग मला लग्नाचे वचन, राजाची राणी मी बनवीन.
अरे राजा रे जाशील तू मुंबईच्या शहर.
आणि हे बघा कोण आलंय खायला. म्याव म्याव. मांजरीला मस्तपैकी आता काम पच्चीस झालेलं आहे. अरे खा नाही तो घरात येऊन पलवून खातस, दिलंय तर खास नाही. ॲक्शन आहे नुसती, बाकी काय नाही. कशी आहे चव, कशी आहे? काम पच्चीस का? हे बघ काम पच्चीस झालंय. आता मित्रांनो ही खाते तोपर्यंत आपले टोपं वगैरे सगळे आतमध्ये घेऊन जायला लागेल, नाही तर ही काम पच्चीस करेल. चला
निळा रंगला रंग लावेलीच्या मांडवाला विडा रंग.
तर मित्रांनो, तुम्ही आत्तापर्यंत जर व्हिडिओ बघितले असेल तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडलेले शंभर टक्के. तर तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा जर तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओज जर बघायला आवडत असतील की दर संडेला एक संडे स्पेशल सिरीज मी आणतोय, तर कमेंट करून तुम्ही सांगितलं की तुम्हाला जर आवडतात व्हिडिओ तर नक्कीच मी संडे सिरीज कंटिन्यू करेन, म्हणजे फक्त कुकिंग व्हिडिओज. आणि तुम्हाला नेक्स्ट कुकिंग व्हिडिओमध्ये काय पाहिजे, कसली रेसिपी पाहिजे ती पण कमेंट करून सांगा, नक्कीच मी ती बनवण्याचा ट्राय करेन. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा. तर चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत tata bye bye, take care, काळजी घ्या, येतो.
मारतीन कोली बाजारा गेली बाजारवाल्यांची.